सध्या ह्या हॉस्पिटलाचा विषय पेडणे नागरिक समिती मार्फत आणि केल्या काय सांगू तुम्ही आता जनजागृती करची पडली वडा प्रमाणात किया पेडणेकर आमचे खरे तर पेडण्याचे फक्त पोर्तुगीजांचे दीडशे वर्षे राज्य असले आणि उर्वरित साडे साडेचारशी वर्षं असले पण आमची तितकी पिढी स्वातंत्र्यान जास्ती जगलेले आहोत ते कमी पण दिसत असं की पेडणेकर इतके नेवळट झालेले जल की साधे योपक भियत काय लोक खरेच बरे असत काल चौऱ्याहत्तर वर्षाची जाणटी सुद्धा येईल पण आमचे आयचे भुरगे किद्या खाती रोवत आणि त्या दो सोऱ्याच्या दोन घोटा खातीर जेव्हा त्यांच्याकडे इव्हेंट जातात तेव्हा त्यांच्या ते जे ते मिटिंगे चलतात थंय सोऱ्याचा सर्रास वापर चालता म्हणून कळटा पण ह्या सोऱ्याच्या दोन घोटाच्या आशेन फाटी रोवतात असं आता दिसांक लागला आणि म्हणून आंदोलन हो आम्हाला इतके दीस करूचा पडतं त्याच्या फुडे पेडणे तालुका नागरीक समितीन अशी चालल्या की आता विवेक गावकर त्याला सांगले की आमका आता याच्या पुढे आमरण उपोषण ह्या लाईनीत वयचं पड जाता पण तेव्हा असाय दिसतं की ह्या हॉस्पिटलाक अजून मेरेन चार फावटी कलर काढला त्यांच्या भितरल्यान पेंटींग केला आज वयशात जर खंयच्या थ्री स्टार हॉटेल इतक्या तरी असा फाय स्टार म्हणा थ्री स्टार हॉटेला इतक्या सुद्धा थंय ब चकचकीत करून दोला पण करतो करत एव्हरीटाम इलेक्शन येतं खंयच्या तरी त्याच्या आधी एक पेटींग जाता सेम वे हे आता फुडला सत्तावीसांचा इलेक्शन येईसर सर दवरपाची अशी त्यांची आयडिया दिसता पण झाला काय हातून की एक तर हो झगडा असा सगळा बी जे पीचा पूर्ण जो राज्य कारभार असलो हॉस्पिटल सुरू मेरेन आता मेरेन भाजपच्याच हातीन असा त्यांचीच सरकार असत पण त्यांच्यानी मिसयूज कसं करतात त्याचं तर आपल्या भितरल्या झगड्यां खाती हो त्रास करतात तो त्रास जाताना त्यांच्यानी असे केले असा की एका खंच्या तरी आता विश्वजित राणे त्रास करपाक प्रमोद सावंत हे सगळे करता असेच म्हणचे पडतले सरळ सरळ तर त्यांच्यानी पहिली सगळी बांधकामचे टेंडर असतात त्यांना किती त्यांचे दे पर्सेंटेज असते ती घेतलेली असेल त्यांच्यानी हा अपॉइंटमेंट केले म्हणजे पंचवीस तीस हा स्टाफ घेतला नाही हॉस्पिटलात म्हणून तो आज प्रत्यक्षात हा स्टाफ असे दिसता कियाक लोक वयतात ते म्हणतात हो ना तो ना असे दिसता दुसरे म्हणजे जो मनीस जो हा हेल्थ ऑफिसर हा तो इनकॉम्पिटंट असा त्या मुद्दम इनकॉम्पिटंट दौरला कियाकनी जो स्टाफ घेतलेलो आज खरी मडगाव बिचोले हंगासर डेप्यूट केला आणि पेडण्याच्या नावार ते पगार घेतात दोतरू घेतात टेक्निशियन घेतात बाकीचो स्टाफ हे सगळे पगार घेऊन असे करतात म्हणजे कित्याक हे जाता असे दिसतं आमकां तर आमचे दोन आसा अशें असे म्हणजे कित्याक एवरी टायम आमचा एम एल ए सतीश आतां सतीश शिरगावकरांनी सांगले तसे ते कितें म्हणटा लोकांनी विषय काय लोका तो आपण विषय उलयता क्रेडीट घेवपाक फाटले फावटी झोनिंगा टायमार यांच्यानी सांगले सुरुवात केली सुरवात केली आणि ठरले त्यांच्यानी चोपडे रस्तो बंद म्हटलें इलिगल गजाली आम्ही करूया नका राजकीय मार्गान वचया जे नोटिफिकेशन नोटीफिकेशन तेका सोळा ऑक्टोबर मेरेन टाईम असा ऑब्जेक्शन घालव त्याचे मेन घालया तर ना तसे करूया आम्ही ऐकूक ना तर पेडणे मांद्रेची उदरगत असो विषय काढला एक उदरगत काढला विषय पण आम्ही त्याचे ऐकूक ना यांच्यानी लोकांची दोन एका माजी आमदारान आणि सध्याच्या आमदारांनी दिशाभूल केली लोकांची की झोनिंग कॅन्सल झाले म्हणून त्यांच्या खाती झोनिंग कॅन्सल जाऊ ना जेव्हा आम्ही सोळा तारखे दोन हजार पाचशे एकोणसत्तर ऑब्जेक्शनं फायल केली त्या दिस ते झोनिंग कॅन्सल झाला कियाक आम्ही त्या दिस रिक्वेस्ट करपाची सोडली आणि त्या दिस आम्ही चॅलेंज करता म्हटले तुम्हाला तुम्ही झोनिंग कसे कर ते करून दाखव्या की आम्ही ऑफिशियली आमची ऑब्जेक्शनं घातली सगळ्या लोकांनी पेडण्या गावातले पेडण्या तालुक्याचे आम्ही पाच झोन केले तर पाचूय झोनातल्या सगळ्यांनी रात दिस पाऊस पडलो त्या दिसांनी फिरोन रातचे सुद्धा कमी शॉर्ट टायमान इतके काम केले पण आमदार किती करता आमदार हो कोणाच्या हातीतले बावले झाला असे आमक दिसता आणि आमदाराचं किती उपयोग ना म्हणून जनते जनतेक कियाचे पड्यावर लोकप्रतिनिधी जे पिड्यार जातात त्यांना आम्हाला येऊचे आणि सधीजण आता म्हटले तसे की खरंच हेची लोक एका जागा दाखवची पडतली आमक पण आमच्या पेडण्याच्या लोकांनी जागे जाऊची गरज असा त्यांना दिसता की आदार आदार ती आधार योजना सामाजिक आधार योजना ही यांच्यानी चालू करू ती खलप जेव्हा असं जर चालू केल्या ती गजाल ती पालयेच्या एका गावात एका बापा एक भुर्गी पळयनात म्हणून ती योजना सुरू केली एकोणीसशे एकोणनव्वद ती सुरू झाली आणि ती पुढे केली एव्हरी हे फक्त दुसऱ्याचे कॉपी करतात हेच कॉपी नव्हे यांचे केंद्र सरकार बी तसे दहा नरेगाचे आता किती तरी दुसरे केले रामजी जी रामजी किती करून सोडले यांच्यानी म्हणून हे फक्त क्रेडिट घेऊ कामाचे लोक असतात इथले आणि हे समजचे ना, ना। शुअर्ली ठरला की सोळा तारखेक सान मारून देतले आम्ही जे आमरण उपोषणांना जे तयार असतात लोक ते सयन मारून देतले तीस तारखे मेन त्यांनी सांगला तो टाईम असतो नारण उपोषणांना हंगाच परत आम्ही बसतले हे शुअर असा सरकारन चॅलेंज झालं चॅलेंज घेऊची इतले शंभर कोटी जे बांधणारे हॉस्पिटल आसा आहे ते वेस्ट करचे नू पिड्ड्यार करचे न्हू ते युटिलायज करपाक दिवचे आणि जे स्वताचे वशिलाचे तट्टू असतात तुमी हांगा अपॉइंटमेंट दिल्यात आणि ते घरा बसून पगार घेतात हे तुमचे मेन कारण असे दिसतं म्हणजे त्या पंचवीस तीस लोकां खातीर तुम्ही सरकारचे शंबर कोटी तुम्ही शिरकोन खंय तरी पेडण्याची जनता जागृत जावची आणि ह्या लढ्यात नेट दिवचो दिवच इतकंच मागतात आव्हाज नाव आहात सकाराराम किशोर नागवेकर आयज आज आम्ही हँगरस्ट्रॅकात तिसऱ्या दिसाक बसलेले आसा जे आमचे पाळी करळी ते आमच्या गरमेंटान हाडलेली ह्या हँगरस्ट्रेका खातीर बरेचशे आमचे सिनियर सिटीजन आणि भाव आमचे बसलेले आहात यांची कळकळीची विनंती आहा, आहा। सरकार की त्यांच्यानी हँगरस्ट्रॅक तो अवश्य विचार करतो आणि हॉस्पिटल जे असं ते फुल स्थानचे हॉस्पिटल त्यांच्या सुरू करचे हांगासर जेन्ना पेशंट आम्ही हाडटात त्या पेशंटाकडे पळयल्या उपरांत अशें दिसता की हॉस्पिटलांत एकही सोय नसता हंगासून रतात म्हसा हाटात मापसा सो, सो जीएमसी चल म्हणतात तोपर्यंत पेशंट वाटेवर खलास जाता अशे कितलेशेच केसी जलले आहात तरी हँगर्स टेका तर्फे आम्ही एक सरकारक विनंती आम्ही सरकारक दोषही देतात त्या विनंती करता की सरकार पूर्ण विचार करून आदारान त्याच्यात लक्ष घालून ताबडतोब म्हणतात असे आमचे मागणं पूर्ण करते असे आमच्या तुमच्याकडे मागणी आहे सरकाराकडे असे हा रिक्वेस्टही करतो चोपड्या नागरीक समितीचे आम्ही रिप्रेझेंटेटीव मी आणि अमोल हरलेलं हे हॉस्पिटल जावचा ह्या सगळ्या वाटेन आम्ही हैसर मागतो तर हॉस्पिटल जावचा ह्या राज्यकर्त्यांनी केव्हा करपाचा हे त्यांच्यानी ठरव असं आमक ह तसेच ताटकळत दवरपचे आम्ही मराठा हे उपोषण करपाचा आणि त्याच्या उपरांत स्टार्ट करतले हे त्यांच्यानी ठरव आज हैसर लोक प्रत्येक लोकांनी हैंसर योप गरज असा आज लोक किंवा घराकडे रोतात म्हणा खबर ना पार्टे किंवा खैसर आपले जर लोक खाली गर्दी करतात आणि हैसर गर्दी हयसर कर है, गर्दी करीन सर लोकांक सगळ्यांना विनंती करतो की पंधरा तारखे त्यांच्या आम्ही जो मशाल मोर्चा हे करतलो तो सक्सेसफूल करचो आणि हयसर सगळ्या वटेन पेडण्या जाम करून सोडता हयसर जे ऑपॉर्च्युनिटी जे जातले हॉस्पिटलात त्या तुम्ही थंयसर प्राधान्य मागू नका जे बसतले त्यांच्यांनी आपआपल्या नोकरीचं प्राधान्य मागचा मत तुम्ही मागू घेऊ नका हय बसलो आमच्या भूग्याकच थं प्राधान्य मिळतं आणि तुम्ही थं मागू येऊचं ना फ लाईन जर लागली हॉस्पिटलात हो थंयसर त्या लाईनीन आमकरी प्राधान्य ते उपास हिरवले त्यांच्यात थं लात पहिला वैचं असं म्हणून थं मात फाटी काढू नका तितक्यात मागणी पहिलेच फाट ह्या उपोषणांक उपस्थित आहात किती सांगू सो हॉस्पिटला बद्दल विचार करचो पडतो कारण ह्या हॉस्पिटल बांधून ठेलं आणि आम्हाला पेडणेकरांना बांधताना पहिली फोडन अशें म्हाका दिसता जर तो बांधता असताना विचार जर आपल्या पिरियडान जर सोपय बरी गोष्ट तो ता हॉस्पिटल बांधच्या पहिली मुख्यमंत्री झालो पण त्या मुख्यमंत्री जाही मिनिस्टर जो आला त्यांचा विचार दोघांचे पटत नसले तर आमच्या आमदारा किंवा आमच्या मुख्यमंत्र्याक संधी मिळते त्या टायमा त्यांनी हॉस्पिटल बांधला खरा पण आता तो राग काढता बांधला म्हणून तिथून करून आमचा आमदार असा तो चढ हुशार असा कारण कसलं आंदोलन केला जर त्याचा टाइम नसता किंवा त्याचे दुसरे कार्यक्रम असतात कारण का गेले फावटी आंदोलन केलं जे मांद्र्यान च काम असलं कारण का एंटरटेन त्यान्टरटेन कर आंदोलनाची वाट लावून होती त्याच्या उपरात हरमला आमचा आंदोलन झाला त्या टायमारा दर्या रांपण मारपचे असले ते कार्यक्रम त्याचे बदलू येत असले पण ते, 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 ते लोकांच पडलेलं ना आणि आता सांगा म्हणजे हॉस्पिटलाची गरज असा पण तो थंयसर ढोलक्या वाजयता कन्वर्जनचा तो आता ते मुख्यमंत्र्यांनी सांगला आता हॉस्पिटलाचेर बोला ना का तू कन्वर्जन ढोलक्या वाजय तो ढोलक्या वाजयता आता असेम्ब्लीत थंय तो कन्वर्जनचे तो त्याने विचार करू जो एक तर आमच्या आमदारच हे बरी असा ते काल भुरग्यांनी कार्यक्रम दवरलो त्याका आता मोठेपण मेळा आता तो करता कार्यक्रम त्याच्या एका एक मोठेपण मेळा नसला थं पण त्या भरग्यां आता न व्हिला त्याच्या सहा स्टेटमेंट दिवच पडलो कारण तो कार्यक्रम जाऊ जो तर खरं ह्या आमदारा किती हुशारपणा तो ते विचार करेड्यातले लोक पिशे ना पेडण्याचे लोक खूप हुशार असतात कारण प्रत्येक फावटी जे जे अन्याय केला त्या टायमार इलेक्शन टायमार सगळ्यांना दाखल असा ह्याक तो टाइम येतलो तर त्यांनी आता विचार करच्या पहिली कारण आंदोलन करता म्हणून तू आणि दुसरे दिसा स्टेटमेंट काढा की जाता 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 ही फकडं करते तो आमची प्रत्येक फटी तो असं हे असा स्टेटमेंट की काहीतरी विषय काढलो आता मग सांग कन्वर्जन कितकी वर्षा चालला आता जा जागेली आता ती हॉस्पिटलाचे काढून चर्चा तो आता कन्वर्जन काढता त्या मुख्यमंत्र्यांनी तो स्क्रिप्ट आता स्क्रिप्ट घेऊन बसला हॉस्पिटलाचे बोला ना ते विचार करचो पेडणेकर पिशे ना आणि आधी राजकारण्याक खबर असा गव्हर्नरक खबर असा पेडणेकर काय असत आधी भाषणं जस बोलणार गेले असतात टाईम येऊन येत धन्यवाद तिसरे दिस तुम्ही सतत या हॉस्पिटलाच्या आंदोलनात सहभागी आहात किती सांगू शकता नमस्कार आज तुम्ही हॉस्पिटल कृती समितीन जे आंदोलन सुरू केलं त्या हंगर चीन हंगर स्ट्राईकचा आज तिसरं दीस मोठ्या संख्येन लोक जमतात खास करून ज्येष्ठ नागरिक ह्या ह्या कार्यक्रमांना उपस्थित राहतात वेगवेगळे संघटना आणि संस्थांनी आम्ही सहकार्य केले असतात सहभागी झाले सगळ्यांचे पहिले म्हणजे कौतुक करता धन्यवाद दिता आज तिसरं दीस सतत हे आंदोलन वाढत असा लोक लोक पार्टिसिपेटी जास्त जात मोरजी आगरवाडी चोपडे पारशीचे नागरिक मोठ्या संख्येन आज ह्या हातून सहभागी जातात दिसभर थोडे थोडे लोक येऊन मेळत असतात आज तीन भीतर तीन चारशे लोकांची उपस्थिती झाली सगळ्यांनी आमक सहभाग दिल्ली असा कारण ही काळाची गरज असा ही सगळ्यांची गरज आसा हॉस्पिटल हो एक मूलभूत गरज आज झाली असा शिक्षणाबरोबर आरोग्य तितले महत्वाचे आसा आणि हे सरकारची जबाबदारी असा की बेगीतल्या बेगीन ते करचे जसे सगळे जण उलट आठ नऊ वर्षा ही बिल्डिंग तशी पडून असा पण ह्या आंदोलनाची एक सफलता म्हणतात की जी गेली तीन टेंडरां तीन चार वर्षा पेंडिंग आशिली ती आतां भायर सरली आणि ह्या टेंडरांक कदाचित एक दोन तीन महिन्यांचा टायम लागू शकता मान्य असा पण ह्या खंय तरी विजय मेळटा दुसरो विजय म्हणल्यार या पांच तारखेक हे हॉस्पिटल कम्युनिटी हेल्थ सेंटर ह्या मोठ्या बिल्डिंग शिफ्ट आशिल्लें ता, तातडीने त्याच्या सगळे सुपस्कर करपाची तयारी जातली क्लिनिंग मिनिंग चालू असले जेव्हा आम्ही निवेदन दिले आणि हा प्रकार विरोध केलो आणि त्याच्यानी स्थगिती दिल्या ते शिफ्ट कर आणि जे कम्युनिटी हेल्थ सेंटर बिल्डिंग शिफ्ट केले की विषय सोपलो उद्घाटन करतले आशिले आणि मेकळे जातले पण जेव्हा आम्ही आवाज केलो तोय तोय विषय सॅडीक उरलो ह्या दोन्ही हे ह्या कृती समितीचा विजय असं समजता आणि हे असेच आंदोलन जोपर्यंत हे आमची डिमांड आसा की फूल फ्लॅश हंड्रेड बेडर गोवाल मेडिकल कॉलेज लिंग हॉस्पिटल हे जो पर्यंत पूर्णत्व येणार तो पर्यंत हे आमचे आंदोलन चाललो तुम्ही हॉस्पिटल कृती समितीचा एक सदस्य तुळशीदास राऊत आईस आमच्या या साखळी उपोषणाचा तिसरा दिस आमका गेले दोन दिवस विविध सामाजिक संस्था प्रतिनिधी माझी सरपंच उपसरपंच माझी झेडपी Uh, कलसावकर सतीश शेटगावकर यांच्या उपस्थित राहून आमच्या ह्या आंदोलनात पाठिंबा दिला त्यांचे आम्ही समितीच्या वतीनं धन्यवाद म्हणतात हे हॉस्पिटल सुरू जाऊचे म्हणून गेले दोन वर्ष आमचा प्रयत्न चालू असा आणि खात्री असा की ह्या लोकांचा जो सहभाग आहे त्या हिवान आमकां आम ह्यो सक्सेस मिळतलच हे हॉस्पिटल फुल फ्लेज वीथ सगळे फेसिलिटी जे प्लान फेसिलिटी आसात ते आणि सीच्या अंडर हे हॉस्पिटल चलतले अशी आमकां आशा असा खूप म्हणतात चढशे प्रतिनिधी जे आहात ते म्हणतात की ना ह्या पेपर आम्ही चेक केला तिथून जीएमसी हो शब्दच खं ना शब्दात महत्व ना ही हॉस्पिटल जी जी पायाभरणी केल्या आणि जी त्याची आखणी केल्या तेतून जे सोयी सुविधा जे नमूद केलेल्या आहात ते सोयी सुविधा जवळजवळ जीएमसीच्या मिनी जीएमसी कशी असतात मिनी जी एम जी एम जे फॅसिलिटी आहात ते फेसिलिटी खं मेळचे अशा तऱ्हे ह्या हॉस्पिटलाची आखणी त्यावेळेच्या आरोग्य मंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर मनोहरभाई पर्रिकर मुख्यमंत्री राजेंद्र आल्लेकर सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली हे हॉस्पिटलची बिल्डिंग उभी रावल्या आणि तसे ते फेसिलिटीज त्या पेड्याच्या लोकांक मिळचे अशी त्यांच्यानी आखणी केली आहे आणि खतिनिधीन थं जीएमसी लींक हो शब्द असा ह्या शब्दाक महत्त्व ना जी फॅसिलिटी जे नमूद केल्या थंयसर जे पेपरार जी फैसिलिटी आमच्या ऑर्डरी बरोबर जे आर टी आरटीआय अंडर ते फेसिलिटीचा अभ्यास करतो आणि ते फेसिलिटी सामान्य सी एच सीन खंच्यात ना ते फैसिलिटी जे आहात जे प्रोफेशनल हॉस्पिटल जीएमसी हेतुतच असत सो तेच फेसिलिटी ह्या पेडण्याच्या हॉस्पिटलात केल्या सो ते फेसिलिटी आमच्या लोकांक सामान्य लोकांक मिळचे जसं आमच्या अमोलान सांगले तसे जो, सा सांग जो पेशंटचा भार पेडण्यातल्या किंवा सा बाजूचे जे सावंतवाडी या सिंधुदुर्ग ह्या भागातले जे पेशंट आजिलो किंवा जीएमसीचे भार घालतात तो भार निश्चितच कमी जातलो हे त्यांच्यानी लक्षात घेचे आणि हे जाता तितके बेगीन हे हॉस्पिटल सुरू कर प्रयत्न करतो हेतून जे फेसिलिटी प्लान केल्या ते फेसिलिटी पूर्णतरेन दिवप आणि जीएमसीचेच डॉक्टर हे उपलब्ध करतले अशी फेसिलिटी दिवची अशी आम्ही मागणी सर yes, नमस्कार बसल्यात हंगास्ट्रायकार जे आज आमचे आँ, आमच्या आगर आगरवाडा चोपड्या नागरीक समितीच्या वतीन आज ये आणि आमचा आगरवाडा चोपड्याचा फुल सपोर्ट ह्या आमच्या समितीक असा आणि हा इतकंच सांगू की सरकार की हंगासर जो कोस्टल तो ते आमचे जे आता लागीच आमचे मोपा विमानतळ झाला आमचे आता काहीशे भरपूरशे प्रोजेक्ट येतात आज आमकां जो लोड असा जो डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलाचे लोड असा जो जीएमसीचे लोड असा तो अवॉइड करण्या खाती हे हॉस्पिटल सारखे गरजेचे असे आणि कालांतर हे आम्हाला हॉस्पिटल जाय आणि गोव्हर्मेंटाचे गोव्हमेंटा रिक्वेस्ट करता जाता तितल्या बेगीन हे आमक जे हॉस्पिटल आसा पेडणेचे सो आम्हाला हे चालू जाय आणि रिक्वेस्ट करता की हे आमचे सामान्य लोकांना जे आता पैस वसचे पडा जे मापसा जीएमसी वेचे पडा जर आमक ही फेसिलिटी हा जर मेळा जे अतिउत्तम आणि हा रिक्वेस्ट परतून एकदा करता गोव्हर्मेंटाकडे गौर्में� की हे बेगेतल्या बेगेन आमचे हे हॉस्पिटल चालू करते मागणी जी आता ती कायम असा जे पहिली सुद्धा आम्ही मागणी असली की हॉस्पिटलाची जी टेंडर आज इक्विपमेंट आणि किती मेडिकल गॅस ती काढची म्हणून ती तांच्यांनी काढली असा आता ते हॉस्पिटल जर सुरू करतलो जर त्या डॉक्टर्स जय नर्स जेक्कल स्टाफ जाय ताची त्यांची प्रक्रिया आताच सुरू जाय तरच हे हॉस्पिटल सुरू जातले हॉस्पिटल सुरू करता म्हटले आणि डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्विस किंवा जीएमसीचे जर जी जी डॉक्टर थंच्या हा हाडले जर ते एक, एक दीस येतले दुसरे दिसा येऊचे ना ते ना जे हॉस्पिटल चलपा शकना तसे हे नवे हॉस्पिटल नव्या हॉस्पिटला खाती जो स्पेशल आणि मेडिकल स्टाफ जो जात त्याची क्रिएशन करत आहे त्याला फायनान्शियल सेक्शन देऊन हे रेक्रुटमेंट चालू करू तरच हे हॉस्पिटल चलतले तल ही आमची म्हणजे असे करचे आमची ही मागणी आज आणि हे, हे मागणी प्रक्रिया त्यांच्यानी बेगोबेग सुरू करची असे आम्ही मागता आयज मोरजी आगरोडा चोपडे आणि पारशे हे गावाची जबाबदारी असा हा मागता विवेक गावकर आणि त्यांच्या वतीन वतीनं तिथे सांगचे म्हणून हॉस्पिटल कृती समितीचं एक सदस्य तुळशीदास राऊत आई आमच्या साख्वी उपोषण तिसरं दीस आमका गेले दोन दिवस विविध सामाजिक संस्था प्रतिनिधी माजी सरपंच मा, उपसरपंच माजी झेडपी कलसावकर सतीश शेटगावकर यांच्यांनी उपस्थित राहून आमच्या ह्या आंदोलनात पाठिंबा दिला त्यांचे आम्ही समितीच्या वतीनं धन्यवाद म्हणतात हे हॉस्पिटल सुरू जाऊचे म्हणून गेले दोन वर्ष आमचं प्रयत्न चालू असा आणि खात्री असा की ह्या लोकांचा जो सहभाग आता त्या हिवान आमका यो सक्सेस मिळतोच हे हॉस्पिटल फुल फ्लेज वीथ सगळे फेसिलिटी जे प्लान फेसिलिटी असतात ते आणि जीएमसीच्या अंडर हे हॉस्पिटल चलतले अशी आमका आशा असा खूप म्हणतात चडशे प्रतिनिधी जे आहात ते म्हणतात की ना ह्या पेपर आम्ही चेक केला तिथून जीएमसी लींक हो, शब्दच ना शब्दात महत्व ना ही हॉस्पिटल जी जी पायाभरणी केल्या आणि जी त्याची आखणी केल्या ततून जे सोयी सुविधा जे नमूद केलेल्या आहात ते सोयी सुविधा जवळ जी एम सीच्या मिनी जी एम सी असत मिनी जी एम जी एम जे फॅसिलिटी आहात ते फेसिलिटी ही मिळचे अशा तऱ्यान्न ह्या हॉस्पिटलाची आखणी त्यावेळच्या आरोग्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर सर मनोहरभाई पर्रीकर मुख्यमंत्री राजेंद्र आल्लेकर सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली हे हॉस्पिटलाची बिल्डिंग उभी राहल्या आणि तसे ते फॅसिलिटीज त्या पेड्याच्या लोकांना मिळचे अशी त्यांच्यानी आखणी केल्या आणि खच्याच प्रतिनिधीन थंय जी एम सी लिंक हो शब्द आसा ह्या शब्दाक महत्त्व ना जी फेसिलिटी जे नमूद केल्या थंसर जे पेपर जे फेसिलिटी ऑर्डरी बरोबर जे फेसिलिटी टी आरटीआय अंडर ते फेसिलिटीचो अभ्यास करतो आणि ते फेसिलिटी सामान्य सी एच सीन खंयच्याच ना ते फेसिलिटी जे आहात जे प्रोफेशनल एम जीएमसी हतुरच असत सो तेच फेसिलिटी ह्या पेडण्याच्या हॉस्पिटलान केल्या सो ते फेसिलिटी आमच्या लोकांक सामान्य लोकांक मिळचे जसं आमच्या अमोलात सांगले तसे जो, जो पेशंटचा भार पेडण्यातल्या किंवा सा बाजूचे जे सावंतवाडी या सिंधुदुर्ग ह्या भागातले जे पेशंट आजिलो किंवा जीएमसीचे भार घालतात तो भार निश्चितच कमी जातो हे त्यांच्यानी लक्षात घेचे आणि हे जाता तितके बेगीन हे हॉस्पिटल सुरू कर प्रयत्न करतो हेतून जे फॅसिलिटी प्लान केल्या ते फेसिलिटी पूर्णतरेन दिवपचे आणि जीएमसीचेच डॉक्टर हे उपलब्ध करतले अशी फेसिलिटी दिवची अशी आम्ही मागणी करतात आ, नमस्कार आम्ही जे हंगर बसल्यात हंगास्ट्रायकात जे आज आमचे आमच्या आगरवाडा चोपड्या नागरीक समितीच्या वतीन हरल्यात आणि आमचा आगरवाडा चोपड्याचं फुल गोड ह्या आमच्या समितीक असा आणि हा इतकंच सांगू शकता की सरकारान की हंगासर जो कोस्टल आमचे जे आता लागीच आमचे मोपाळ विमानतळ झाला आमचे आता काहीशे भरपूरशे प्रोजेक्ट येतात आज आमकां जो लोड असा जो डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलाचे लोड असा जो जीएमसीचे लोड असा तो करण्या खातीर हे हॉस्पिटल सारखे गरजेचे आसा आणि कालांतर हे आमकां हॉस्पिटल जाय गोवोरमेंटाचे गोवोरमेंटाक रिक्वेस्ट करता जाता तितले बेगीन हे आमकां आमचे आमका जे हॉस्पिटल आसा पेडणेचे सो आमकां हे चालू जाय आणि रिक्वेस्ट करता की हे आमच्या सामान्य लोकांनी आम्हाला पैस व पडा जे मपसा जीएमसी पडटा जर आमकां ही फेसिलिटी हांगा जर मेळा अति अतिउत्तम आणि हाव रिक्वेस्ट परतून एकदा करता की हे बिगेतलं बिगेन आमचे हे हॉस्पिटल चालू करतो पेडणे लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा